नाही भाऊसाहेब, ते जेसीबीने काम झालं, तुम्ही तर ते बावीस नंबरला असं केलं, तुमची काय अडचण आहे का? काम तर झालं पाहिजे ना. बरं बरं भाऊसाहेब, जाऊ द्या, काम झालं हे नाणी आहे, पण आगामी काळात असं नका करू. चार लोकांना रोजगार मिळाला, रोजगार हमीची कामं जमीन महसूल कायद्यामध्ये रोजगार हमी कर गोळा केला जातो, प्रचंड मोठा निधी आहे. आणि गावाची गावं सदन झाल्यात, बागायती झाल्यात, रोजगार हमीचं कामच कुठं नाही. हा पैसा जातो कुठं? कधीतरी प्रश्न होता, एकदा प्रांत अधिकाऱ्यांना प्रश्न विचारला, रावसाहेब ते अमुक अमुक मातीचं धरण आहे, ते पेडणे घे आणि शासन म्हणतंय निधी नाही, आपल्याकडे रोजगार हमीचा निधी किती शिल्लक आहे? ते म्हणजे रमेशराव, आता हा प्रश्न तुम्ही घेऊन आलात नाही, तुम्ही सगळी माहिती घेऊनच आलेला आहात. आता मी एक काम करतो, एकूण सगळ्या निधी एकूण रक्कम उर्वरित धरण पूर्ण करण्याच्या कामासाठी खर्च करण्याची मजुरावर असं असा विषय करू आणि शंभर टक्के धरण या तीन महिन्यात पूर्ण होईल. थिटेवाडी धरण असं पूर्ण झालं. हे गावातील सामान्य कार्यकर्त्यांनी केलेले काम आहे, कुठल्या मंत्र्याची आवश्यकता नाही, कुठल्या याची. एखादा रस्ता झाला पाहिजे असं आपल्याला वाटतं, गरज नाही मंत्र्याची, लोकप्रतिनिधीची. तुम्ही पंचायत समितीला स्वतः अर्ज करा. जसा लोकशाही दिन असतो तसा ग्रामस्थ दिन पंचायत समितीला असतो. पंचायत समितीला बीडीओ साहेब ते घेणार, बघणार, इंजिनियरला बघणार आणि याचे एस्टिमेट बनवून पाठवले मंजुरीला. मंजुरी होऊन आले की ते ग्रामपंचायतीला येते, येणाऱ्या निधीतून तो रस्ता होऊन जाते. नाही ते जिल्हा परिषद काय म्हणजे त्याचं काम आहे जिल्हा परिषद, आपलं काय काम आहे का आणि तुला काय फरक पडतो? त्याला एवढी अक्कल आहे तुमचे काम, तुमचं काम तुम्हीच केलं पाहिजे. असे अनेक मोठमोठे रस्ते सुद्धा सामान्य कार्यकर्त्यांनी केलेले आहेत आणि हे काम आपल्याकडून अपेक्षित आहे. मला आठवतं, धुणं भांडी करणारी एक वृद्ध म्हातारी ज्येष्ठ कार्यकर्ते कैलासवासी संतोष गांधी यांच्या दारात येऊन बसली ना. आम्ही श्रीगोंदा कॉलेजला, महाराजा शिंदे कॉलेजला व्याख्यानासाठी जाणार होतो. बापू म्हणजे पटकन जेवण करून गेले, एका ताट घेतलं, दोघं जण एका ताटात पटापटा खात होतो, कॉलेजवर व्याख्यानाला जायचे. म्हातारी दारात येऊन बसली. बापू बोललो, बापू ती म्हातारीची काय अडचण आहे बघा ना. काय नाही रे, ती धुणं भांडी करते, आपण जेवण उठलं की पटकन ताट धुणार, तिला कोणीच वाली नाही आणि ती बसली. आपलं जेवण झालं की ताट धुवून टाकणार नाही तर ठेवणार, परत निघून जाणार. जेवण होईस्तोवर म्हातारी दारात बसून राहिली. निघालो काय नाही तर तिने बापूचा हात धरला, बापू मला थांब जरा, थांब बापू, मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे. बापू म्हणले, अगं मला जायचे कॉलेजवरती, बोल लवकर. नाही, ज्याला कोणीच नाही त्याला तो पैसे मिळून देतो म्हणतात. बापूच्या ध्यानात आलं, संजय गांधी निराधार योजनेसाठी हिला कोणतरी सांगितले आणि त्या संतोष गांधीकडे जाते तर मग त्यांना का नाही सांगत तो लय जणांना पैसे मिळून देतो. बापूने तीन वेळी कागद लिहिली, तेवढी कागद तलाठ्याला नेऊन दाखव आणि ती तलाठ्याकडून तेवढी कागद आण आणि तीच परत तुला अर्ज देतो भरून, तेवढी नेऊन त्याच्याकडे दे, तो घेऊन जाईल तुला.
तलाठ्यानं बघितलं, हस्ताक्षर बघितलं, म्हणलं अगं आजी त्या आगीकडे कशाला गेली, तुझं काय काम असेल तर मला सांगायचं ना. आजीला घेऊन गाडीमध्ये तहसील कचेरीत तलाठी गेला, तिची कागदपत्राची पूर्तता केली आणि जेव्हा तिचं पहिला पेमेंट आलं त्याच महिन्या एक महिन्याने, तेव्हा म्हातारी पेढ्याचं पाकिट घेऊन आणि ते पैसे घेऊन बापूंच्या घरी दुकानावर आली. बापू हे पेढ्याचं पाकिट आणि पहिले पैसे तुला. बापू म्हणले अगं आजी असं जर मी करत असतो तर मी आज कोट्याधीश असतो. असे हजारो जणांची कामं मी केली. एक पेढा घेतला, आजीला भरवला, ते पैसे ते ठेव, आजपासून तुला काही भीती नाही. जेव्हा बापू असंख्य कामाच्या दगदगीनं सातत्यानं प्रवासात ग्राहक चळवळीच्या कामात असताना अपघात होऊन गेला, म्हातारी आठ दिवस जेवली नव्हती बापू गेलेल्या दुःखात. म्हणतात ना देव कोणा काय असतो तो माहित नाही, पण बापूच्या रूपाने पण त्या म्हातारीला देव भेटला होता. असं सन्मार्गी काम करणारे, खऱ्या गरजूंचं काम करणारे कार्यकर्ते गावोगावी जेव्हा उभे राहतील ना, तेव्हा खऱ्या अर्थाने या चळवळीचं शाश्वत यश काम चालू होतं. असे कार्यकर्ते तुम्हाला गावोगावी उभे करायचे. समजा या ठिकाणी कार्यकर्ते आहेत चार, चार कार्यकर्ते उभे राहिले, दोन कार्यकर्ते काढतात, दोन राहतात, त्यातला एकच राहतो, तो तालुका बैठकीला येतो. दरमहा तालुका बैठक झाली पाहिजे आणि त्या आठवड्याच्या बाजारात किंवा एक वार फिक्स ठेवायचा, त्या वारी एका मंदिरामध्ये जमायचं, सगळ्यांनी चर्चा कुशाली करायची, सगळ्यांनी एकत्र परत आपल्याला कोणत्या कार्य कार्यालयात जायचं, त्या अधिकाऱ्याची भेट घ्यायची, त्या विषयाचे प्रश्न घेऊन जायचं. रावसाहेब आता आमची मिटिंग असते, त्या मिटिंगसाठी आलो होतो, पण आमच्या कार्यकर्त्यांचे प्रश्न तेवढे जरा पहा. रावसाहेब म्हणतात यांची दर महिन्याला मिटिंग होती, दर महिन्याला हे सगळ्या कुठल्या ना कुठल्या कार्यालयात जातात, त्या खात्याचे सगळे प्रश्न सोडवतात त्यांच्याकडे आलेले, लोकांची लाईन लागत त्यापेक्षा हे पटकन हातावेगळं करून मोकळं. यांचं काम होतंय. मंत्री महोदय म्हणतात त्या कार्यकर्त्यांचे काम होते तर मी फोनवर सांगितलेले काम होत नाही. नाही साहेब, त्यांच्या कागदात पुरी काढायला जागाच नसते, चूक काढायला जागाच म्हणजे एवढी परिपूर्ण. आणि साहेब ती काम करा असं म्हणत नाही साहेब, व्हावं असं वाटतं, नाही झालं की ते डायरेक्ट विभागीय आयुक्ताला म्हणतात आठ दिवसात निकाली काढायचं होतं, त्याला दीड महिना झाले, ज्या कामाचा तहसीलदार पगार घेतात ते काम करण्यास ते पात्र नाही. विभागीय आयुक्तांचं ते पत्र पाठवलेलं चार दहा टेबलांनी त्या अधिकाऱ्याच्या आबरू खात खात जेव्हा खाली येतं बदलीच्या वेळी जेव्हा रावसाहेब म्हणतात मला जरा चांगलं पोस्टिंग आहे, शंभर तक्रारी तुझ्या एक होत्या, कारण त्यात म्हणणार नाही साहेब ते तालुक्यातले दहा गावचे वीस गावचे कार्यकर्ते एकत्र येतात आणि ते माझ्या विरोधात तहसीलदार विरोधात सगळीकडे तक्रारी पाठवतात. त्यांची दर महिन्याला बैठक असते. विभागीय म्हणतो त्यांची दर महिन्याला बैठक असते आणि तुमची दर पंधरा दिवसांनी आढावा घेतोय ना आम्ही, तुम्हाला कळत नाही का? असे अर्ज तातडीने निकाली काढावे.
त्याला परत माझी चांगल्या ठिकाणी पोस्टिंग करा असं म्हणायचं धाडस राहत नाही. सगळ्या तहसीलदारांमध्ये नवीन येणाऱ्यापासून सगळ्या तहसीलदारांमध्ये ते ग्राहकांचे जे कार्यकर्ते आहेत ना, काय का तोड नाही त्यांच्या कामाला. अप्रतिम. प्रशासनातले अधिकारी जेव्हा वरिष्ठांच्या कार्यकर्त्यांचं कौतुक करतात तेव्हा काय अधिकाऱ्यांना वाटतं आहे ह्या कामात खरं सेवानिवृत्तीनंतर आपण लक्ष दिलं पाहिजे. केंद्र सरकारने एक परिपत्रक काढलंय, प्रशासनातील कोणत्याही खात्याच्या अधिकाऱ्यांनी आपल्या कामाव्यतिरिक्त जर खात्यात वेळ द्यायचा असेल तर ग्राहक संरक्षणाच्या कार्यामध्ये वेळ द्यावा, असं स्वतंत्र केंद्र सरकारनं परिपत्रक काढले. त्यामुळे या चळवळीत काम करणारा अधिकारी सुद्धा सन्मानाने मिळवतो. ग्राहक चळवळीच्या व्यासपीठावर कुठलाही राजकीय पदाधिकारी असत नाही, असतो तो प्रशासकीय अधिकारी. सन्मानाने त्याला उभं करून त्याच्या आपलं कार्यालय अधिक लोकांभिमुख कसं आहे हे सांगण्याची संधी जेव्हा त्यांना देतो, कोणच त्यांना सन्मानाने व्यासपीठावर बोलत नाही. आपण बोलायची संधी देतो आणि प्रशासनाची आपली मैत्री होते. असं संवाद समन्वयानं आपलं काम कसं वाढेल, कार्यकर्त्यांचे संपर्क कसे वाढतील, ही भूमिका जेव्हा आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांनी घेतली, नाही नाही साहेब मला ओळखतात, त्याची काय ओळख करून द्यायची असं नाही. जाताना सगळ्यांनी समोरच जा. आपल्या कामाचा ठसा आपण उमटवला पाहिजे. जसा जसा गावोगावी ग्रामसेवक असतो, तलाठी असतो, तसा वायरमन सुद्धा असतो. आणि हा वायरमन मात्र ज्याच्याकडून काही मिळतं त्याचा फोन आला की पटकन जातो असं आपल्याला माहिती, त्याची तक्रार निकाली करतो. लाईट गेली ग्रामीण भागात असेल तर चार तासाच्या फोन केला, चार तासाच्या त्यांनी त्याचा फ्यूज बसवला पाहिजे. डीपी झाली तर चोवीस तासाच्या दिली पाहिजे. शहरी विभागात मात्र ते तातडीने बसवली पाहिजे. घरगुती कनेक्शन जरी असेल तर अर्ज केल्यानंतर घराचा उतारा जोडून अर्ज केला तर एक दिवसाच्या आत तातडीनं घरगुती कनेक्शन दिलं पाहिजे. मागणीप्रमाणे वीज पुरवठा मिळणं हा वीज ग्राहकांचा हक्क आहे. आमच्याकडे मटेरियल शिल्लक नाही, वायर नाही, मनी नाही, मीटर नाही, ते तुम्ही आणा, आम्ही देतो बसून साफ. मटेरियल शिल्लक नसेल तर महावितरणच्या कार्यालयामध्ये इम्प्रेस प्रोव्हिजन नावाची एक तरतूद असते. जर कार्यालयाकडे मटेरियल शिल्लक नाही, कोटेशन मध्ये त्याचे पैसे घेतले असतील तर खिशातून इंजिनियरने खर्च करावा, ते साहित्य आणून घ्यावं, पण ग्राहकाला आणायला लावू नये. मासिक बैठकीमध्ये त्यांना ते बिल पास करून घ्यावं अशी कायद्यात तरतूद. सगळ्यात महत्वाचं म्हणजे गावोगावी पावसाळा पडला की लोंबत्या तारा आणि तुटलेल्या तारा याच्यामुळे अनेक प्राणांतिक अपघात होतात. अशा प्राणांतिक अपघातामध्ये पाच लाख रुपये नुकसान भरपाई मिळते. पण जेव्हा विजेनं कोणी दगावतं त्या क्षणी त्याच्या अंत्यविधीला तातडीने वीस हजार रुपये द्यावेत अशी कायद्यात तरतूद आहे. ते इंजिनियरनी कोणाकोणाही घ्यावं, इम्प्रेस प्रोव्हिजन मधून ती तरतूद आहे. मासिक बैठकीमध्ये बिल पास करून घ्यावं. दोन महिन्यानंतर त्या घरचे दुखी सुखी असते त्यांच्या वारसाचे प्रतिज्ञापत्र, इंडेमनिटी सक्सेशन पत्र आणि इतर स्थानिक दाखले, वारसाचे दाखले सादर केले कागदपत्र, तर पाच लाख रुपये त्याला दोन महिन्याच्या त्यांच्या वारसाच्या मैताच्या नातेवाईकांना मिळतात अशी तरतूद आहे.
बऱ्याचदा हे करण्यासाठी लागतो विद्युत निरीक्षकाचा दाखला. विद्युत निरीक्षक हे इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर हे राज्य सरकारचे असतात. एकदा अपघात झाला की विद्युत निरीक्षकांना कळवायचं असतं, ते इंजिनियरनेच कळवायचं, येऊन स्पॉट पंचनामा करायचा असतो. स्पॉट पंचनाम्यात तुटलेली तार त्याचा तुकडा काढून लॅबमध्ये नेतात आणि दोष निश्चितीचा अहवाल ते देतात. तो दोष निश्चितीमध्ये जर महावितरण दोषी असेल तर तुमचे पाच लाख नक्की कन्फर्म होतील, द्यावेच लागतील, त्याला दुसऱ्या शाळेने कोर्टात जाण्याची आवश्यकता नाही. खूप काही सुविधा आहेत, आपल्याला माहीत नसतं म्हणून आपण गप्प बसतो. ग्रामीण विभागामध्ये बऱ्याचदा प्रत्येकाच्या घरी एक एक दोन दोन जर्सी गाय असतात, त्याच्यावर उदरनिर्वाह चालतो. जेव्हा डॉक्टरला आपण बोलवतो, डॉक्टर येतो, डॉक्टर सांगतो या गायला हे औषध आहे, ती औषध आहे, तिची लागवड ह्या तारखेला झाली, गाय ओरडते, बऱ्याचदा खर्च असतो. डॉक्टर आला की तीनशे चारशे रुपये शिवाय आतमधून जात नाही. जनावरांचे पशुवैद्यकीय अधिकारी हे त्याच्या अखत्यारीत असलेल्या चार गावांमध्ये व्हिजिट करायचे, त्याची एक दरपत्रक दर त्या ठिकाणी लावलं पाहिजे. कारण किलोमीटरवरती त्याचं दरपत्रक आहे, पन्नास रुपयाच्या पुढे कुठलीच फी नाही. त्याच्या दवाखान्यामध्ये जर पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये जर जनावरांनी लसीकरण केलं त्याची कसली फी नाही. लसीकरणाव्यतिरिक्त गुरांच्या चाऱ्यासाठी येणारी मका, गुरांच्या चाऱ्या याच्यासाठी येणारी औषधं ही सगळी त्या ठिकाणी सडक पडतात, म्हणून तो वाटले जात नाही. बऱ्याचदा वरिष्ठ कार्यालयाकडून आलेली लसीकरणाची म्हणजे लंपी नावाच्या आजारात अशा अशा असंख्य लसीकरणाची औषधं पशुवैद्यकीय अधिकाऱ्याकडे पडून असतात. बऱ्याचदा ते मेडिकलवाले ऐकतात, हे माझ्यावरचं तुझी एक. हे आपण जेव्हा बघतो श्वासदंशावरील लस, सर्पदंशावरील लस तिथे विना विना मोबदला उपलब्ध असलेली अशी कायद्यात तरतूद आहे. आपण जोपर्यंत बोलत नाही, जिल्हा परिषदेच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्याचा जर मेल I D असेल किंवा मोबाईल नंबर असेल तर तातडीने आपण सांगितलं पाहिजे, साहेब तीन दिवस झालं काय माझ्यावर आले, डॉक्टरला फोन करतो, मी आज इकडे, मी आज तिकडे, अशा सबबी सांगतात. शासकीय कार्यालयात गेलेल्या ग्राहकांना सबबी मान्य नाही तर त्याची सेवा हवी, हे वाक्य मात्र कायम डोक्यात ठेवा. पण हे वाक्य त्यांचा बाप असल्यासारखं बोलायचं नाही. मला आठवतं एकदा पॉवर हाऊसमध्ये सिटी बिटीमध्ये खूप मोठा घोटाळा झाला. आमच्या गावातली पंधरा दिवस लाईट बंद होती ना, अशी पंधरा गावं बंद होती. सगळ्या जणांना माहित होतं एवढं एवढं झालं, पंधरा दिवस लाईट काय येणार नाही, उन्हाळ्याचे दिवस मच्छर चावतात, आमचं. मी फक्त त्या सुपरिटेंडंट इंजिनियरला एवढंच म्हणलो, साहेब तीन दिवस झालं लाईट नाही, काहीतरी घोटाळा झाला. हो ना, ते असं असं झालं पॉवर हाऊसला सिटी बिटी जळाली, त्याचं मी सांगायला सुरुवात झाली. त्याचा फोन सांगायचं संपतं ना संपतं नाही, पण साहेब ग्राहकांनी या सबबी ऐकण्यासाठी फोन केलेला नसतो ना, त्यांना सबबी मान्य, त्यांना लाईट आला. प्रेमाने म्हणलं, हो ना साहेब, पण एवढा मोठा घोटाळा आहे, त्याला एवढे मजूर लावले, त्याला एवढा एवढा दिवस लागतोच ना आमचं. हो ना साहेब, पण माझा प्रश्न आहे, मला लाईट हवी.
एवढ्यासाठी फोन केला होता. या सबबी मला ऐकायला लागतात हे खूप वाईट आहे हो. त्याचं परत चालू झालं. मी फक्त तेवढं साहेब शासकीय अधिकाऱ्याला केलेल्या फोनवरून तुमच्या सबबी मान्य नाही तो, त्याला त्याचं काम हवंय, गोड बोलायचो. तो अधिकारी वैतागला, तातडीने आणखी दोन टीमा बोलावल्या, कुठून सप्लाय जोडला दुसऱ्या पावला धरून ती पंधराचे पंधरा गाव तिसऱ्या दिवशी लगेच चालू झालं. लोक म्हणजे झालं काय बाबा पंधरा दिवस आपल्या प्रश्नाचा आपण व्यापक केले. अधिकाऱ्याला अजिबात वाकडं बोलायचं नाही, कारण महावितरण कायद्यामध्ये जर एखादा ज्येष्ठ नागरिक असेल, रस्त्याच्या पड्या त्यांचं कार्यालय असेल, बिल भरायला जायचं जमत नसेल, त्या ज्येष्ठ नागरिकांनी व्हॉट्सअपवरती त्या अधिकाऱ्याच्या नंबरवरती आधार कार्ड पाठवा, मी ज्येष्ठ नागरिक आहे, मला बिल भरायला जायचे पण मला काही शक्य होत नाही आणि माझं मीटर तर रिडिंग प्रमाणे वीज बिल आलेलं नाही, ते रिडिंग प्रमाणे बिल द्या आणि माझं वीज बिल येऊन घरी येऊन घ्या. घरी येऊन घेण्याची कायद्यात तरतूद आहे. त्या दिवशी बिल दुरुस्त करून तुमचं बिल जागेवर दुरुस्त करून घेऊन बिल न्यायला सुद्धा माणसातून जागेवर पाठवते. असं होतं का नाही? एका सेवानिवृत्त फौजीने म्हणला, तुम्ही लय भाषण सांगताना मी एकदा बघतो, असे फौजी गावोगावी असतात, पाठव पाठव म्हणलं, त्यांनी पाठवलं. अर्ध्या तासात त्याला घरून फोन आला, अहो कुठे गेले ते वायरमन आला, तो म्हणतो मीटरचं रिडिंग असं असं आहे, बिलावर असं असं आहे, दुरुस्त केलं ना आता एवढं कमी झालेलं आहे बघा. वायरमॅन नव्हता तरी साहेब स्वतः आले होते, साहेबांनी प्रत्यक्ष रिडिंग घेऊन त्याचा अहवाल भरला. बिल दुरुस्ती रकान्यामध्ये परत असं चुकीचं बिल येऊ नये म्हणून राजस्व वर्गीकरण रकान्यामध्ये त्याची दुरुस्ती पण घेतली. हे काम जेव्हा त्या फौजीला पडलं तेव्हापासून तो फौजी ग्राहक पंचायतीच्या कार्यकर्त्यांना सातत्यानं जाता नमस्कार घालतो आणि दुसऱ्यांना नमस्कार घालावा म्हणून आपण काम करत नाही. आपण केलेलं काम आपण त्याच पावली विसरून जावं. कुणी चहा पाजल नमस्कार घालत काय घेणं देणं नाही, कारण आपण स्वानंद सुखासाठी काम करतो. ज्या कामातून मला आनंद मिळतो, या परमेश्वराने मला दिलेला हा जो देह आहे, मला दिलेला हा जो जन्म आहे, तो जन्म फक्त भाकरी जोडण्यामध्ये दिलेला नाही, माझ्या हातून खूप उदात्त काम व्हायचंय म्हणून मला ग्राहक चळवळीच्या कार्यकर्त्यांशी जोडलंय आणि ग्राहक चळवळीचे काम करण्याची मला संधी मिळाली. असं भाग्य माझ्या नशिबी म्हणून मी काम करतोय. कोणी मला चांगलं म्हणावं, कोणी मला बरं म्हणावं याच्यासाठी नाही, तर मी स्वानंद सुखासाठी काम करतो. असं काम करणारी माणसं राहिली पाहिजे. मोटरसायकलवर सगळेजण फिरतात, सगळेजण फिरतात मोटरसायकलवरती, पण जेव्हा पेट्रोल टाकायला जातो आपल्याला कुठेतरी जाण्याची घाई असते. तो म्हणतो की किती देऊ, आपण म्हणतो शंभरचं दे, दीडशेचं दे, दोनशेचं दे. आपण त्याला म्हटलं पाहिजे, बाबा रे मला लिटरमध्ये पेट्रोल दे, पण एक लिटरच्या मापाने दे. त्या ठिकाणी डिजिटल डिस्प्लेवरती माझा विश्वास नाही, कारण तिथे एक लिटर येतं खाली एक लिटर पडत नाही. मला चांगलं आठवतं, दिंग्रजवाडीचा एक गवळी होता. त्या गवळ्यानं नवीन गावातल्या कुठला पंप झाला पेट्रोल पंप, म्हणून त्यानं पंपावर म्हणला नवीन पंपावरती पेट्रोल टाक. एक लिटर पेट्रोल टाकला, त्याचे दुधाचे सगळे ठेके कोरेगावमधले घालून झाला, तर गाडी घरी जायची, दुसऱ्या दिवशी परत पंपावर जायची.
नवीन पंप झाला नेत्याचा म्हणून त्यानं तिथे पेट्रोल टाकलं. त्यानं गाडी घरी येऊन काढली, अर्धे दुधाचे ठेके झाले आणि गाडी घरी जातानाच बंद पडली. त्याला शंका आली काय करावं, पण नेत्याचा पंप आहे कसं विचार करावा. तो दुसऱ्या दिवशी गेला आणि त्या पंपावाल्या मॅनेजरला म्हणला, अरे बाबा असे असं तुझ्याकडून पेट्रोल कमी येते. म्हणला शक्यच नाही. म्हणला एक काम करा ना, तुमच्याकडे मोठा नरसडा आहे का? मोठा नरसडा ते घ्या आणि ते एक लिटरच्या मापामध्ये द्या. म्हणला एक लिटरचं माप नाही ना माझ्याकडे, पाच लिटरचं माप आहे. म्हणला साहेब तुमच्याकडे एक लिटरचं माप नसेल, माझं अख्खं दूध घालून झाले, स्टॅम्पिंग केलेलं एक लिटरचं दुधाचं माप आहे. त्याच्यात नरसड्याने होता नाही तर तसं होता. जेव्हा त्यानं डिजिटल डिस्प्ले चालू केला आणि एक लिटरच्या दुधाच्या मापामध्ये त्याने घेतलं आणि इकडे टाकीवर नरसडा ठेवलं, त्याच्यात ते माप धरलं, म्हणला बसवड करून पेट्रोल माप बोर्ड भर रिकाम होतं. त्याच्या खिशामध्ये मोबाईलचं शूटिंग चालू होतं आणि म्हणला आता सांग तुझ्या मालकाला पैसे देत नाही आणि हे वजन मापाच्या अधिकाऱ्याला मी पाठवतो. तो आतमध्ये पळत गेला, मॅनेजर आणि त्याच्या गाडी पाठीमाग त्याला मालक शोधायला घरी, रे बाबा आठ दिवस झाला आत्ता दंड केलाय, असा काय कुठं ना करू नको, माझा परवाना रद्द होईल, मला दुसरा टँकर काय भरून मिळत नाही. त्यानं फक्त शाळेमध्ये ऐकलं होतं प्रत्येक पेट्रोल पंपावरती डिजिटल डिस्प्लेवर विश्वास नसेल तर एक लिटरचं माप ठेवणं बंधनकारक आहे. पेट्रोलमध्ये भेसळ असेल तर टिप कागद ठेवणं बंधनकारक आहे. पेट्रोल टाकायचं झालं तर त्या पांढऱ्या टिप कागदावर दोन थेंब टाकून घ्यायचे, पेट्रोल टाकून झालं कागद असा धरला त्याच्यावर कुठलाही डाग उमटला नाही तर पेट्रोलमध्ये भेसळ नाही असं समजावं, आणि त्याच्यावर जर डाग उमटले तर पेट्रोलमध्ये भेसळ आहे. त्या टिप कागदावर तारीख टाकावी, सही करावी, तिथल्या तक्रार पुस्तकामध्ये आपला नाव पत्ता लिहावा, सोबत जोडलेल्या टिप कागदावरती सही करून तारीख टाकलेली आहे, त्याच्यामध्ये भेसळ आहे असं आम्हाला वाटतं. जोपर्यंत त्याच्यामध्ये तपासणी होत नाही तोपर्यंत त्या पंपावाला टँकर मिळत नाही. त्याच्यात जर का भेसळ निघाली, सॉल्व्हंट किंवा राखीव निघालं तर त्याचा पंप बंद म्हणजे बंद, त्याला कुठल्या शिक्षेची गरज नाही. तो कुठल्या नेत्याचा पंप असू न ते काय असो, असं होऊ शकतं का? तर बरेच जण म्हणतात नाही नाही त्याची जिरवायची, मग मला काहीतरी आयडिया सांगा. कार्यकर्ता अशी आयडिया देत नाही. अमक्या तमक्याची जिरवायचे मला काहीतरी सांगा, असं उसणं फेडण्यासाठी ग्राहकांच्या बुद्धीचा वापर करायचा नाही. आपला प्रश्न हा व्यापक जनहितासाठी असला पाहिजे. अशा एक तर त्याच्यात व्यापक जनहित असावं किंवा संघटनेसाठी कार्यकर्ता मिळाला, हे दोन विषय जर नसतील ना तर त्या कामात अजिबात वेळ घालवायचा नाही. त्यातून केलेल्या कामातून कार्यकर्ता मिळावा एवढीच अपेक्षा ठेवू की नाही. बैठकीला तो येईल, एखाद्या कार्यक्रमाला येईल, एखाद्या अभ्यास वर्गाला येईल, नाही येणार त्याला समजा घरच्या कामाला सवड नाही, त्याच्याशिवाय घर चालत नाही.
संघटनेसाठी कधीतरी तो तन मन धनाने योगदान तर देईल, अभ्यासासाठी एखादं जीवन तर देईल. संघटनेच्या कामासाठी एक तर उपयोगी झाला पाहिजे, नाही तर त्याचं किमान त्यांनी आपल्याला सोयी चिंतलं पाहिजे की आमच्यासाठी मला नाही येत कामासाठी, पण माझा पोरगा शिकलेला आहे त्याला मात्र घेऊन जा. काही गोष्टीसाठी आपण थांबू शकतो, त्याच्या पोराला आणून आपण त्याला नव्या पिढीला कार्यालय करू शकतो. अनुभवासारखा जमीन विषय महसुलातले विषय निघाले की बरेच जण म्हणतात साहेब माझी जरा कागद तेवढी पाहा, आमचं वाटपाचा विषय असा असं झालं, आमचं कुळ कायद्याचा असा असा विषय असं झालं, आमची आई विधवा होती आणि तिची जमीन कुळ कायद्यामध्ये अशी अशी गेली, असं असं झालं. कागद घेऊन येतो कार्यकर्ता, कागद चालतो, तो म्हणतो आपण त्याला म्हणलं ना हा अर्ज असा असा तिकडे अर्ज द्या, तर द्या का लिहून तेवढं मला कुठं देतात ते. कार्यकर्ता म्हणतो जाऊ द्या म्हातारा माणूस आहे, अर्ज नाही तर मला कसं कळतंय कार्यालयात कुठं द्यायचं काय, एकदा चला ना तुम्ही. कार्यकर्ता बघितलं पाहिजे बाबा तुमची पोरं किती, म्हणजे दोन, आणि दुसरा ग्रॅज्युएशन होऊन शेतीच करतोय झालं, मग त्यांना पाठवलं, त्यांना तर नाही ना काय कळत. ज्यांच्यासाठी जमीन तुम्ही ठेवणार आहात आणि त्यांना कागद कळत नाही, तुम्ही कागद घेऊन येणार, अरे पडलंय काय तुला, जा त्यातल्या एका.